शिमला मिरची कापू राहिलं. यश, तुला येणार आहे का नूडल्स घरी बनवता?
हं? मग.
नक्की?
हा.
बघते मी आता तुला येतं का. कांदा कापलाय, आता ही शिमला मिरची आणि कोबी. बर बर, बघते.
मीच बनवणार आहे.
तू बनवणार आहे?
मग.
अयो, बर, बघते मी. कापून झालेलं आहे सगळं, कोबी, शिमला मिरची, कांदा आणि आता मिरची कापतोय. याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि
अंडे इथे.
आणि सॉस कोणता आहे हो? Red chilli sauce, green chilli sauce, soya sauce आणि ही शेजवान चटणी. एवढे सॉस त्याच्यात जाणार. इथं नूडल्स शिजवून घेतलं मी, शिजवून पाणी काढून घेतलं आणि आता यश त्याच्यात अंडे हे करतोय. इकडं मटण शिजवायला ठेवलंय, शिजतंय मटण. अंडे फ्राय करून घे. आता गॅस मोठा कर ना.
तेल टाकायचं थोडं.
हा, टाक जशी आता. बस बस, आता संध्याकाळच होईन फक्त.
हा.
संध्याकाळच होईन म्हणलं, उद्या सकाळी होणार नाही, रविवार बी होणार नाही, सोमवारी पगार होईन तुमची.
हिम्मत कर ले मुझे बायको.
आणि एकदम हा बाई, आपण चमचा घेतो का, या चमच्यानं टाकायचे सॉस बरं का भैया. हे बघ, याची या चमच्यावर घ्यायची, या चमच्यानं सॉस टाकायची उली उली, एक एक चमचे, आहे का नाही?
वाटीत काढून घेतले असते ना, मग व्हिडिओ दिसला असता. पण नको, लय राळ आहे ना. आपण असं आले तो ना, हॉटेलवाले असे धरिता ना, असे आले तर.
हा, भाजला ना कांदा, टाक आता कोबी. लय नाही भाजला कांदा. आई, व्हिडिओ चालूच होता वाटतं.
शिमला कांदा.
अद्रक लसूण पेस्ट आधी टाकली.
ती काय तर याच्यामध्ये?
आधी टाकावं लागेल.
नाही, काय नाही, टाक आता टाकलं तर चालेल.
टाकलं. हा.
हा, टाक.
पाणी घे ना याच्यात थोडं.
नको, असंच बोटानं हे कर ना, पाणी नाही टाकावं लागत म्हणजे असं.
बस झालं एवढं.
टाक ना थोडं अजून टाक ना.
बस झालं.
अरे टाक ना जरशी अजून. हा, बस झालं, घे अजून.
<laughs> त्यांच्यावर थोडी जमणार आहे आपल्याला.
हा.
है ना?
त्यांच्या आणि नाही येणार आपल्याला.
टाक.
बस बस, तुला तर ऐकायलाच येत नाही, बस म्हणते तर.
आणि एवढं थोडं टाकल्यावर कशी टेस्टिंग बरं सांग बरं तू.
उलशिकाच टाकलाय, नको टाकू ते.
हा. हे बदकन पडत राहत. बस झालं.
बस.
तरी लय थोडं टाकलं मी.
थोडं टाकले होते, किती होतं माहिती आहे ना?
लय एक नंबर दिसते कलरच तुला.
है ना, कलरच लय छान आलेला आहे आता ह्या वेळेस जरा. सॉस एवढं जादा नाही वाचावं लागत भैया.
अजून नीट हलवलं तर मग तर नादच नाही.
हा, हलवता येत नाही ना. गॅस करू का मोठा आता?
कर.
जळण खाली.
लय भारी कलर आला. कोणत्या हॉटेलला काय?
फायनली नूडल्स बनवलंय, बघा कसं बनवलंय.
ये जेवायला.
हे बघा, सॉस जास्त टाकले नाही कारण सॉसने मला त्रास होतो, सॉस कमीच टाकले, पण बनवलंय साधं आपलं. या खायला. यश खाऊन बघ बरं कसं झालंय.
काय माहिती आता यश काय म्हणतो. छान आहे, चांगलं झालं.
भारी झालं, एक नंबर. खाऊन बघतो.
मी पण खाऊन बघते आता. या तुम्ही पण खायला घरी बनवलेलं नूडल्स.
बाहेर नूडल्स मागे एक तास मेहनत लागली आपल्याला. 12ला पाठवलं होतं ना, एक तास होऊन गेला. समजा एकच तास धर.
पण झालं लय भारी ना यश. मापात टाकले ना श्वास.
म्हणून बाहेर झालं का? मम्मी आणि आता केस कापले, मला कपडे भेटले, आता नाही भेटणार आहे ना? नाही, आमचे केस कोणी कापले होते? आणि सन मामा चालता
ध्यान नाही,
नाही?
ध्यान नाही म्हणलं.
असं कसं काय झालं नाही? सन मामाला तर 3 आणि 2 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 पोरांचे केस कापावं लागले असते सन मामाला, आहे ना? 13. बापरे.
काही म्हणे यश नूडल्स लयच भारी झालं पण यावेळेस.
मला अक्षय मामाचा तो मोठा देवीचाच किस्सा आठवू राहिला मला.
कोणता?
काय पोटात लात मारली होती. नाही नाही, तो पाय याच्या खाली दाबला होता.
हम्म.
मी कसं म्हणलो होतं अक्षय मला, ए अक्षय, आणि आई कशी म्हणली होती, अरे मामाला असं म्हणत्या का?
हम्म.
यांना त्याला कळतं का नाही पाय दाबलं मम्मीचा, तरी तो येड्यावानी करीत आहे बेवडं जाऊन. आकाश काकांनी त्याला 90 पास होती माहिती का?
हम्म.
म्हणून ते ताई त्यांची
हम्म.
सोनू मामानं कसं हॉटेलवर वाजलं होतं त्याला, तर याच्या खाली ताईच्या पेंड्या होत्या त्या, त्याच्या ऊसाच्या होत्या, त्याच्या पेंडी खाली बोट वरच मारलं होतं.
हा.
मग तर चांगला उड्या मारीत पडत होता अक्षय मामा. मला तर वाटतं ती भारती जीवाचं काय करून घेईन आता, है ना का ग?
हम्म. कर बंद आता.